आपलं सहरक्ष स्वागत आहे आपल्या कौल महाराष्ट्राच्या वृत्तवाहिनीवर. मी आलेलो आहे जोगेश्वरी पूर्वला शिवटेकडीला आणि शिवटेकडीला आपण गोविंदा पथकांना भेट देतोय. ह्याच्या अगोदरच्या तुम्ही सिरीज बघितलेल्या आहेत. आत्ता आपण Jai Jawan Govinda Pathak यांना भेट देणार आहोत आणि त्यातले खासम खास जे टॉपला असतात टॉपर्स आपल्या बरोबर आहेत. ही आहे परी. परी, कशी आहेस?
बरी आहे.
ही आहे सुरक्षा. सुरक्षा, कशी आहेस तू?
मस्त. मस्त.
कसं आहेस? तुझं नाव सांग.
हृदय.
हृदय. आपल्याबरोबर तीन टॉपर आहेत जय जवान अ, गोविंदा पथकाचे. आपण थोडी चर्चा करूया यांच्याशी. अ, पहिला सुरक्षाला विचारूया. सुरक्षा, कशी आहेस तू?
मस्त.
अ, दहा तर लागले तुमचे. गेल्या टायमाला तुझी आम्ही मुलाखत घेतली, तू बजरंगबलीला बोललेलीस, बजरंगबली मी फक्त एकच गोष्ट मागते की माझ्या दहीहंडी पथकाचे दहा तर लागू दे. दहा तर लागले. तू होतीस, परी होती. तुझा पहिला एक्सपिरियन्स शेअर करूया. कसं वाटलं दहा तर जेव्हा लागले आणि तू खाली आलीस आणि जेव्हा तू असं सलामी दिलीस आणि खाली आलीस, काय तुझ्यात कसं वाटलं तुला त्या टायमाला?
बरं वाटलं. दहा तर लागले ते आणि एकदा दोनदा नाही तर तीनदा लागले ते पाहून खूप मस्त वाटलं.
हां, खूप मस्त वाटलं. अ, बजरंगबलीला काय बोललीस?
अ,
बजरंगबलीने तुझी इच्छा पूर्ण केली ना? मग काय
बजरंगबलीचे उपकार मी कधीच नाही विसरू शकत.
असं आहे का? मग जेव्हा तू दहा थरवर वरती गेलीस, एकदम म्हणजे लोक खालून अ, आवाज करत होते आणि तुमच्या पथकातले बी मुलं देवाची नावं घेत होते आणि तू थर चढत होतीस, तेव्हा काय तुला वाटलं? काय फिलिंग होती तेव्हा?
काय नाही वाटलं. आमचे सर सांगतात अ, इकडे तिकडे लक्ष नाही करायचं, आपलं सगळं लक्ष धा आपल्या थरांकडे पाहिजे.
हम्म, पाहिजे. अरे व्हेरी गुड. परी, कशी आहेस?
बरी आहे.
अ, तुझा अनुभव सांग. पहिल्यांदा तू घाटकोपरला तू दहा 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 थर लावलेस, सलामी दिलीस आणि अचानक मग तू अ, त्या रोप वे रोप पाठी लागलेली तुझं आणि तू खाली उडी मारलीस. जेव्हा तू सलामी दिलीस तेव्हा तर काय काय फिलिंग होती तुझी?
की आमचे दहा तर लागले आणि त्याच्यावर मी दहा म्हणजे सलामी दिली, ते माझ्यासाठी खूप म्हणजे हां,
खूप खूप आनंदाचा क्षण होता. खालून लोकांनी एवढ्या टाळ्या वाजवल्या तेव्हा काय वाटलं?
तेव्हा बरं वाटलं कारण की आपले दहा तर लागले म्हणून.
लागले म्हणजे तुझी बी इच्छा होती, तू बजरंगबलीला बोललेलीस दहा थर लागू दे, जशा सुलक्ष बोललेली.
हो, मी पण बोललेले की बजरंगबली आमचे दहा तर लागू दे,
हां, लागू दे. अ, तुला बघ दहा थर लागणं हे तुम्ही ति- तिघांचं त्याच्यात हात आहे, पण बाकीचे इतर जे गोविंद आहेत त्यांचा बी हात आहे, तुझे दादा लोक आहेत, त्यांच्यावर त्यांना काय तू बोलशील?
की तुम्ही जेवढी मेहनत केली आहे ती खूप चांगली आहे आणि आपल्या यशाला आप बजरंगबली यश देणारच.
हां हां, देणारच आणि दिलेलं आहे यश.
हो.
तुला काय वाटतंय, तुझ्या दादा लोकांनी बी मेहनत केली खूप, त्यांना काय बोलशील तू?
त्यांच्या मेहनतीमुळे आज दहा तर लागले, त्यामुळे त्यांना thank you.
तुझा काय अनुभव दहा थराचा?
दहा थरावरती मी नवव्यावरती होतो तेव्हा अप केलं, तेव्हा ती ट्राय लगेच पडली, पण सुलक्षाने हात वरती केला म्हणून दहा थर लागले.
लागले ना दहा थर लागले, त्याच्यानंतर जे खालून टाळ्यांचा गजगजाट, म्हणजे लोक एवढी ओरडत होती, तुला काय वाटलं? खरंच तुझं म्हणजे जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं का तुमच्या? जी तुम्ही मेहनत केली एवढी चार पाच महिन्यापासून मेहनत करताय?
हो. हो, आमची मेहनत पूर्ण झाली व सर सांगतात साईडने किती पण आवाज आला तरी लक्ष ट्रायवरती द्यायचा.
द्यायचं. तर अ, हे होते तीन गोंडस अशी मुलं Jai Jawan Govinda Pathakaची, ज्यांची ह्यांचीही मेहनत पुऱ्या गोविंदा पथकाची, Jai Jawan Govinda Pathakaची मेहनत, आणि ती ट्रिपल तीन वेळा त्यांनी दहा थर लावलेले आहेत. खरंच आपल्याला वाटतं ऐकायला की तीन वेळा हॅट्रिक लावलेली आहे, पण खूप त्याच्यात परिश्रम, खूप मेहनत, चार पाच महिन्यापासून लगातार त्यांची मेहनत होती. ज्या जवानच्या गोविंदांची एवढी मेहनत त्या लोकांनी केली आणि अक्षरशः त्या दिवशी पाऊस सकाळपासून होता ते लास्टचे त्यांचे दहा थर लागेपर्यंत पावसाने अ, पाठलाग सोडला नाही. ते असे बोलतात पाऊस त्यांच्यासाठी लकी आहे आणि पाऊस नक्कीच तो लकी ठरला त्यांच्यासाठी. आणि एक प्रकारचा हा विश्वविक्रम झाला आहे, तीन वेळा दहा थर लागले. तर तिघांनी जे आम्हाला मुलाखत दिली आहे, धन्यवाद तिघांचं. आणि पुढे अशीच तुम्ही अ, दहीहंडी पथकात तुमच्या भविष्यात, तुमच्या अ, शिक्षणात यशस्वी हो. धन्यवाद.